सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
अखेर भारताने पाकिस्तानला घरात घुसून मारलं. पाकव्याप्त काश्मीरमध्ये केलेल्या हवाई हल्ल्यात सुमारे तीनशे पन्नास दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. यात पंचवीस ट्रेनर्सचाही समावेश आहे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
पाकच्या कुरापतींनी काश्मीर खोरे नेहमीच धगधगत राहिलंय. उरीमध्ये झालेल्या हल्ल्यानंतर पाकिस्तानच दहशतवाद्यांचा पोशिंदा आहे हे सत्य जगासमोर आलं. मात्र पुलवामा इथं झालेल्या आत्मघातकी हल्ल्यानंतर देशभर संतापाची लाट उसळली. याचा बदला घ्यावा ही सर्वसामान्यांची भावना होती. ये नया हिंदुस्तान है, घर में घुसेगा भी और मारेगा भी.
ये नया हिंदुस्तान है, ये घर में घुसेगा भी और मारेगा भी.
वक्त आ गया है खून का बदला खून से लेने का.
अगदी हाच प्रत्यय भारतीय हवाई दलाने केलेल्या कारवाईनं आला. चौदा फेब्रुवारीला पुलवामा इथं केलेल्या आत्मघातकी दहशतवादी हल्ल्याला भारतानं चोख प्रत्युत्तर दिलंय. मिराज टू थाउजंड या लढाऊ विमानांद्वारे पाकव्याप्त काश्मीरमध्ये केलेल्या हल्ल्यात तीनशे पन्नास दहशतवादी ठार झालेत. या हल्ल्यात बालकोटमधील जैशचा सर्वात मोठा दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आलाय. हवाई दलाच्या मिराज टू थाउजंड विमानांनी सुमारे एक हजार किलोचे बॉम्ब जैशच्या तळांवर फेकले. या एअर स्ट्राईकमध्ये जैशचे तळ, कंट्रोल रूम पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. विशेष म्हणजे बालकोट हे पाकिस्तानमधील खैबर पख्तूनख्वा प्रांतात असून पहिल्यांदाच भारताने पाकव्याप्त काश्मीर ओलांडून थेट पाकच्या हद्दीत घुसून ही कारवाई केली आहे. मंगळवारी पहाटे साडेतीनच्या सुमारास भारताच्या हवाई दलाने पाकिस्तानच्या हद्दीत घुसून हा एअर स्ट्राईक केला. यामुळं पाकिस्तानचे धाबे दणाणलेत.